shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील chaturthi तिथीला संकष्टी chaturthi साजरी केली जाते. हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. ही तिथी गणपतीच्या पूजेसाठी समर्पित आहे. धार्मिक मान्यतेनुसार गणपती हे प्रथम पूजनीय देव आहेत. त्यानुसार सोमवारी म्हणजेच उद्या अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संकष्टी chaturthi व्रत पाळण्यात येणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीचे व्रत आणि विधिवत पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदते. या व्रताने व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात. गणेशांच्या केवळ नावाने चैतन्य, उत्साह आणि सकारात्मकतेचा संचार मनात, शरीरात आणि वातावरणात होतो. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करण्यापूर्वी भगवान श्री गणेशांची पूजा केली जाते, कारण देवतांमध्ये श्री गणेशांना प्रथम पूजनीय स्थान दिले आहे. विघ्न, संकटे, अडथळे दूर करण्यासाठी नेहमी गणपती बाप्पाला प्रार्थना केली जाते. तसेच या दिवशी काही सेवा व उपाय करून भाविक आपली इच्छा पूर्ती करतात. तर असाच एक अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या सोमवारी आलेल्या कार्तिकी संकष्टी chaturthi किंवा जिला गणाधिप संकष्टी chaturthi या नावाने ओळखलं जातं, या चतुर्थीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्याने आपल्याला असलेले सर्व दोष, आपल्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, आपल्याला जर शत्रुपीडा, शत्रुबाधा असेल तर ती दूर होईल आणि तुम्हाला चोवीस तासातच फरक जाणवेल. तर असा हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, दिवाळी पाडव्यापासूनच कार्तिक महिन्याला सुरुवात होते. कार्तिक महिन्यातील धर्मकृत्यांमध्ये कार्तिक स्नान आणि दीपदान यांना विशेष महत्त्व आहे. हा संपूर्ण महिनाभर पहाटे लवकर उठून केल्या जाणाऱ्या नित्यस्नानाला कार्तिक स्नान म्हणतात. या मासाला ऊर्जा, बाहुल, कार्तिकिक अशीही नावे दिलेली आहेत. या मासातच थंडीची सुरुवात होऊन वृक्ष वारे वाहू लागते. धार्मिक ग्रंथानुसार कार्तिक महिन्यात सूर्योदयापूर्वी उठणे, स्नान करणे खूप शुभ आहे. विशेषतः गंगा, यमुना किंवा इतर कोणत्याही पवित्र नदीमध्ये स्नान करण्याचे खूप जास्त महत्त्व आहे. परंतु नदीपर्यंत पोहोचता येत नसेल तर घरी स्नान करून भगवान विष्णूंचे ध्यान करावे. कार्तिक महिन्यामध्ये स्नान केल्याने जीवनामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य, मानसिक शांती लाभते. कार्तिक स्नान केल्याने मागील जन्माची पापे नष्ट होतात असे शास्त्रात सांगितले आहे. अनंत पुण्य मिळते. तसेच या महिन्यात केले जाणारे धार्मिक विधी, स्नान, दान आणि उपवास यामुळे व्यक्तीच्या जीवनात आध्यात्मिक ऊर्जा देखील वाढते. त्यामुळे जर शक्य असेल तर उद्याच्या दिवशी तुम्ही नक्कीच एखाद्या पवित्र नदीवरती जाऊन स्नान करा. नदीमध्ये असलेल्या पाण्यामध्ये सकारात्मक ऊर्जा असते.
ही सकारात्मक ऊर्जा आपल्याला असलेले दोष, आपल्या भोवती असलेली नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट करण्याचं काम करते. पण आता सगळ्यांनाच पवित्र नदीवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही, त्यामुळे घरच्या घरी अगदी साधे सोपे उपाय करूनही आपण आपल्याला असलेले दोष, आपल्याला असलेली शत्रुपीडा, शत्रुबाधा आपण नष्ट करू शकतो. कारण आपल्या आजूबाजूला असलेली लोकं, आपल्या मित्रपरिवारातील, आपल्या नातेवाईकांमधील अशा काही व्यक्ती असतात ज्या जळक्या वृत्तीच्या असतात, आपली प्रगती त्यांना देखवत नाही. वरवर जरी ती कितीही गोड बोलत असली तरी त्यांच्या मनामध्ये आपल्याविषयी मत्सर, द्वेष, लोभ, हीन भावना असते. मग ही जी हीन भावना आहे एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा आपल्याकडे प्रवाहित करते. यामुळेच आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, त्यामुळेच आपलं कोणत्याही कामामध्ये मन लागत नाही, आपल्याला मानसिक त्रास होतो, आपली सतत चिडचिड होत राहते. अगदी त्याच प्रकारे जर ही व्यक्ती आपल्या घरात येऊन गेली तर ती गेल्यानंतर बघा आपल्या घरामध्ये ती नकारात्मक ऊर्जा राहते आणि याचा परिणाम आपल्या घरातील वातावरणामध्ये होतो. म्हणून घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद, भांडण, कलह होतात. म्हणूनच आपल्याला असलेले हे दोष, मग ते नजरदोष असतील किंवा ही शत्रुपीडा असेल किंवा आपल्या घरात असलेले वास्तुदोष असतील, तर जेही दोष किंवा ज्याही अडचणी आपल्या मार्गामध्ये येतात त्या दूर करण्यासाठी उद्याच्या दिवशी हा उपाय आवर्जून करावा. कुठेही जाण्याची गरज नाही, अगदी घरच्या घरी सर्वांनी हा उपाय करायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. आता हे स्नान जे आहे तसं तर ब्रह्ममुहूर्तावरती करावं. ब्रह्ममुहूर्तावरती शक्य नसेल तर किमान सूर्योदयापूर्वी करावं, तरच त्या स्नानाला महत्त्व आहे. पण घरातील वयोवृद्ध मंडळी असतील किंवा घरातील छोटी मुलं असतील ती सकाळी उठणार नाहीत, म्हणून मग किमान आठच्या आत त्यांना आंघोळ तुम्हाला घालायची आहे आणि हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर आता हा उपाय करण्यासाठी उद्या पहाटे लवकर उठायचं. उठल्यानंतर आंघोळ करायची नाही तर सगळ्यात आधी घराची स्वच्छता वगैरे करून घ्यायची आणि त्यानंतर आंघोळीचं पाणी आपल्याला काढायचं आहे. आंघोळीचं पाणी काढत असताना थोडंसं कोमटच काढायचं, खूप काही कडक पाण्याने आंघोळ करायची नाही, कारण बघा सांगितल्याप्रमाणे पवित्र नदीवरती जाऊन स्नान करण्याला महत्त्व आहे. नदीमध्ये असलेलं पाणी हे थंड असतं, पण एवढं थंड पाण्यामध्ये आंघोळ करणं प्रत्येकाला शक्य होत नाही, त्यामुळे कोमट पाणी काढायचं आणि त्यांनी आंघोळ करायची. आता आंघोळीच्या आधी तुम्हाला एक उपाय करायचा आहे, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, संपूर्ण अंगाला पंचगव्य लावायचं आहे. पंचगव्य तुम्हाला जवळच असलेल्या किराणा दुकानाच्या सामानात किंवा स्वामी समर्थ केंद्रामध्ये देखील मिळून जाईल. हे पंचगव्य आपल्या अंगाला लावल्यामुळे आपल्याला असलेले दोष, नकारात्मकता नष्ट होतात. किंवा तुम्हाला जर संपूर्ण अंगाला लावणं शक्य नसेल तर हे चिमूटभर पंचगव्य तुम्ही प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यांनी आंघोळ करायची आहे. खूप प्रभावी असा उपाय आहे. दर संकष्टी चतुर्थी असेल, अमावस्या, पौर्णिमा या तिथींना हे पंचगव्य तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये नक्की टाकत जा. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये हळूहळू तुम्हाला फरक जाणवेल. आता आंघोळ करत असताना पण बरेच जण चुकीच्या पद्धतीने आंघोळ करतात, तर निर्वस्त्र होऊन कधीही आंघोळ करायची नाही, कारण आपण आंघोळ केल्यानंतर आपल्या अंगावरच्या कपड्यातून खाली पडणारे पाणी पिऊन आपले पूर्वज तृप्त होतात.
त्याचबरोबर आंघोळ झाल्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. उद्याच्या दिवशी देवपूजा करायची, श्री गणेशांचं विधिवत पूजन करायचं आहे, गणेशांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना नक्कीच तुम्ही अथर्व शीर्षाचं पठण करा. या अथर्व शीर्षाचं पठण केलेलं पाणी जे आहे ते कुटुंबातील सर्व सदस्यांनी तीर्थासमान प्यायचं आहे. यामुळे देखील आपले सर्व दोष, आपल्यावर येणारी संकट, विघ्न दूर होतात. त्याचबरोबर जर तुमच्या पती पत्नीमध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह होत असतील, तुमचं पटत नसेल तर उद्याच्या दिवशी एक अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे. अगदी थोडंसं तूप घ्यायचं, तळ हातावरती घ्यायचं, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, त्याला मिक्स करायचं आणि हा जो टिळा आहे श्री गणेशांना लावायचा. त्यावरती तुम्हाला अखंड अक्षदा देखील लावायच्या आहेत. हा उपाय जोडीने करायचा. हात जोडून श्री गणेशांसमोर प्रार्थना करायची की आमच्या नात्यामध्ये गोडवा यावा आणि आमच्यामध्ये जी वादविवाद, भांडणाची कारणं आहेत ती संपूर्णपणे नष्ट व्हावीत. यामुळे नक्कीच तुमच्या नात्यामध्ये फरक पडेल, एवढा हा प्रभावी उपाय आहे. त्याचबरोबर तुमची मुलं जर हट्टीपणा करत असतील, किरकिर करत असतील, घरातल्यांचं ऐकत नसतील, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नसेल तर उद्याच्या दिवशी एक पाण्याने भरलेला नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. या नारळाला तुम्हाला काय करायचं आहे, एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये गुंडाळायचा आहे आणि हा नारळ जो आहे, जो मुलगा तुमच्या घरामध्ये हट्टीपणा करतो किंवा ज्याला हा त्रास होतो त्या मुलावरून तुम्हाला हा नारळ सात वेळा उतरून घ्यायचा आहे. डोक्यापासून ते पायापासून असा गोलाकार आकारामध्ये सात वेळा उतरून घ्यायचा. उतरून घेत असताना ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत ते नारळ उतरून घ्यायचं आणि त्यानंतर हे नारळ जे आहे ते जवळच असलेल्या श्री गणेशांच्या मंदिरामध्ये तुम्हाला अर्पण करून यायचं आहे. यामुळे मुलांचे सर्व दोष, मुलांभोवती असलेली नकारात्मकता नष्ट होऊन त्यांची प्रगती व्हायला लागेल. तर चला, झालेली सेवा मी श्री गणेशांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. shreeswamisamarth.